प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मासे धरण्यासाठी तुम्ही आपली जाळी खाली सोडा. लूक पाच अध्याय चार वचन. येशूने प्रेषित पेत्रला याची खात्री करून दिली की परमेश्वर त्याच्या गरजा नेहमी पूर्ण करेल. पुनरुत्थान झाल्यावर येशूने पुन्हा एकदा पेत्र आणि इतर शिष्यांसाठी चमत्कार केला आणि त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात मासे पकडता आले. योहान एकवीस अध्याय चार ते सहा वचन. या चमत्कारानंतर पेत्रला नक्कीच याची खात्री पटली असेल की परमेश्वर आपल्या गरजा अगदी सहजपणे पूर्ण करू शकतो. त्यावेळी त्याला कदाचित येशूचे शब्दही आठवले असतील. येशूने म्हटलं होते की जे आधी देवाचं राज्य मिळवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या गरजा परमेश्वर नक्की पूर्ण करेल. मत्तय सहा अध्याय तेहत्तीस वचन. आणि यामुळेच पेत्रने पुढे मासेमारीच्या व्यवसायाला नाही तर सेवाकार्याला त्याच्या जीवनात पहिलं स्थान दिले. इ स तेहत्तीस मध्ये पेंटेकॉस्टच्या दिवशी त्याने धैर्याने साक्ष दिली आणि त्यामुळे हजारो लोकांनी आनंदाचा संदेश स्वीकारला. प्रे कृत्ये दोन अध्याय चौदा वचन सदतीस ते एक्केचाळीस वचन. त्यानंतर त्याने शोमरोनी आणि विदेशी लोकांना सुद्धा येशूबद्दल शिकायला आणि त्याचे अनुकरण करायला मदत केली. प्रेषितांची कृत्ये आठ अध्याय चौदा ते सतरा वचन. खरंच वेगवेगळ्या संस्कृतीच्या आणि पार्श्वभूमीच्या लोकांना मंडळीत आणण्यासाठी परमेश्वराने पेत्रचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला. संपूर्ण वचन ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.